शेवटच्या घटकांपर्यंत आरोग्य सेवा पुरविण्याचं काम आरोग्य यंत्रणेनं प्रामाणिकपणे करावे, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्या आरोग्य आढावा बैठकीत सूचना. सहज सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत आरोग्यसेवा सहज, सुलभ आणि माफक दरात पोहोचविण्याचा केंद्र सरकारचा हेतू आहे. हा हेतू साध्य करण्यासाठी आणि शेवटच्या घटकांपर्यंत आरोग्यसेवा पुरविण्याचं काम आरोग्य यंत्रणेनं प्रामाणिकपणे करावं असं आवाहन करत कामात कुचराई करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज दिल्या. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाची आढावा बैठक आज 4 जुलै रोजी केंद्रीय आयुष आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. त्यावेळी उपरोक्त सूचना त्यांनी आरोग्य विभागाला दिल्या. APALA VIDARBHA LIVE bureau report, Buldhana.
बिलकुल आम्ही डिटेल आढावा या ठिकाणी घेतला. बऱ्याचशा जागा रिक्त आहेत, त्याच्यामध्ये काही ज्या जागा असतात त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या लेवलवर त्या ठिकाणी भरल्या जातात. काही जागा आरोग्य विभागाकडून आहेत, काही ग्रामविकास विभागाकडून आहेत आणि काही आमच्या NHMच्या जागा आहेत. NHM म्हणजे केंद्र सरकार, त्याच्यामध्ये 60% निधी आम्ही त्याला देतो आणि त्या NHMच्या जागा 100% भरण्याच्या बाबतीमध्ये निर्देश दिलेत. मला वाटते त्याचं टेंडरिंगसुद्धा झालेलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी ठरवलं की ज्या ठिकाणी ॲडव्हर्टाईज काढूनही आपल्याला डॉक्टर्स वगैरे काही मिळत नाही, तर त्याचं आपण जसं त्याचं तुम्ही त्याला आपण काय म्हटलं होतं, वेळेवर तुम्ही त्यांना बोलवून तिथल्या तिथंच त्यांना तिथे ऑर्डर आपण हा ऑन कॉलवर सुद्धा द्या, पण NHMची एकही जागा रिक्त ठेवू नका, अशा प्रकारच्या सूचना द्या.